Nivedita, तू आता एका वरच्या हाईटला पोचलेली आहेस, like you are the Nivedita Saboo. So before that, म्हणजे तुला जरा आपण मागे जाऊया आणि तुला कसं काय वाटलं की आपण फॅशन इंडस्ट्रीकडे वळावं? तुझं कनेक्शन हे थोडं पॉलिटिकली पण आहे. <laughs> मला असं कळलं की अजितदादांच्या बहिणीची, सख्या बहिणीची मुलगी आहेस तू.
करेक्ट, फर्स्ट कझिन, हो, म्हणजे सहा.
या सो तिकडनं कसं काय, म्हणजे तिकडे तर तुला माहिती आहे की बहुतेक सगळ्या जण म्हणजे साड्याच नेसतात, रादर ह्याच्यामध्ये अ, दुसऱ्या खांद्यावरनं पण पदर घेऊन त्या तुमच्यामध्ये राहतात, तर त्यांना कसं काय तू मॉडर्न केलंस?
हो, करेक्ट करेक्ट. मला असं वाटतं की अ, इतकी सुंदर बॅलन्स्ड फॅमिली आहे ती की when it's when it comes to culture आणि आमच्या दिवाळीच्या जेव्हा भेटी होतात किंवा लग्न असतात घरात, तेव्हा इंडियन कल्चरसुद्धा तेवढंच सुंदर आणि you know एक एक प्राईड असते त्याच्यात की you know एक असा फिलिंग असतं की आपण भारतीय आहोत आणि आपण ही साडी आणि आपलं कल्चर कसं कॅरी केलं पाहिजे.
येस yes. हो. येस. हम्म.
आणि ॲट the same time जेव्हा आपण मूवीजला जातोय किंवा परदेशी फिरायला जातोय किंवा व्हॉटएव्हर, तेव्हा तेच कम्फर्ट फंक्शनल क्लोदिंगमध्ये आणि इंडो वेस्टर्न किंवा वेस्टर्न स्टाईलनी घालून तेवढ्याच इजनी, म्हणजे you know take it in your stride आणि तेवढ्याच इजनी ते पण कॅरी करणं, असा जो हा कल्चरल बॅलन्स आम्ही शिकलोय घरात, which is which has been very म्हणजे टचवूड, म्हणजे खूप खूप छान तो progressive but also culturally rooted असा तो आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि मला माझ्या भावांसाठी, माझ्या वहिन्यांसाठी, अ, माझ्या सगळ्या भावंडांसाठी कपडे करायला भय नेहमी <laughs> त्यांचे पण त्यांचे व्हाईट कुर्ते, व्हाईट कुर्ते
दादांसाठी कधी काही केलेस की नाही? But normally we find him in white आणि अ, दुसरं ते तर काय मोदी जॅकेट वगैरे टाईप ते पण काय घालत नाहीत.
नाही घालत मला. आणि सांगतात की तुझं डिझायनिंग वगैरे नको, मला छान फिटिंगचे पांढरे कपडे करून दे. कारण एकदा मी थोडंसं त्याच्यावर लाईन केली होती आणि बटनाचा रंग थोडासा त्याला धागा, ते म्हणले हे बघ, मला सगळे हसले, अजिबात असं काही माझ्यासाठी करायचं नाही, <laughs> मला साधे पांढरे झब्बे आणि छान लिनन.
<laughs>
त्यांना खूप छान क्वालिटीची लिनन्स आवडतात कारण ती क्रिस्प पण राहतात.
हो हो हो. या.
अं, त्यांच्या अगदी म्हणजे काही टिपिकल पद्धती असतात की त्यांना तो दोन इंचाचा स्कफ आवडतो जो त्यांना you know वरती त्याला आतमधून असे, हो, असे अ, आवडतात.
हा, अच्छा, ओके, फोल्डेड या.
पण छान म्हणजे अगदी मजा येते मला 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 माझे हो हो हो.
वहिनी पण कायम साड्यांमध्येच पाहतो आम्ही, सुनेत्रा वहिनींना पण. मग त्यांच्या साड्यांमधल्या, त्यांच्या वॉर्डरोबमधल्या किती तुझ्या गोष्टी आहेत?
मा- मला वाटतं की त्यांचे काही सलवार कमीजेस आणि काही स्पेशल थोड्याशा भरतकामाच्या साड्या वगैरे ज्या आहेत अ, त्या करतो आपण.
अच्छा. अच्छा.
पण त्यांच्या ट्रेडिशनल साड्या ऑफकोर्स ज्या आहेत त्या अगदी सुंदर वीवर्सकडूनच असतात, त्यामुळे त्याच्यात काहीच हो प्रश्न नाही.
Yeah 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 they are very heavy. Yeah
आणि नो, I I really म्हणजे माझ्या अ, अगदी जीवाच्या अगदी जवळचं, म्हणजे क्लोजेस्ट टू my heart असं असतं ना की स्वतःच्या भावंडांसाठी कपडे करणं आणि मग त्यांनी घातलेले बघणं आणि त्याच्यातून एक वेगळा आनंद होणं.
yeah आनंद मिळणार.